दिलीप शेठ राठी यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांनी जे आपला हे कार्यक्रम ठेवलेला आहे, त्यासाठी गेल्या 38व्या दिवसापासून ते सगळे याच्यात आहेत. दिलीप शेठचे वडील वारले तरी दुसऱ्या का तिसऱ्या दिवशी ते इथं आले आहेत. म्हणजे त्यांना शेतकऱ्यावर किती प्रेम आहे त्यांचं त्याच्यावरून लक्षात येतं. परंतु मी सुद्धा एक शेतकरी आहे. अगोदर मी शेतकरी आहे आणि मग संघटनेचा अध्यक्ष आहे. आज माझ्यासोबत माझ्या संघटनेचे उपाध्यक्ष सुनीलराव शेळके, सचिव जितू शेठ लखोटिया, आमचे मराठवाड्याचे जॉईंट सेक्रेटरी रामेश्वर कोटकर, आपले तुकाराम भाऊ डोंगरे तालुका अध्यक्ष जालना, तसेच निमंत्रक प्रशांत म्हस्के व महाराज आणि सगळे शेतकरी इथं आलेले आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला एकच सांगतो, ज्या दिवशी दिलीप शेठ आम्हाला फोन करते त्याच्या 5 मिनिटाच्या आत आम्ही सगळं यंत्रणा ती जी म्हणतील ती समजा. आता त्यांनी सांगितलं की आम्हाला सुरुवातीला कायदा हातात घ्यायचा नाही, परंतु जरा इथून 2 किलोमीटरमध्ये जर 2 कोटीचा भाव भेटू राहिला.